कल्याण पूर्वेतील सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात कार्यरत असलेल्या मातोश्री गुंजाई फाऊंडेशनच्या पुढाकाराने तसेच राज्य शासनाच्या महसूल विभागाच्या सहकार्याने तिसाई मॅरेज हॉल तिसगाव येथे एकदिवसीय शासकीय दाखले वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले होते या शिबिरात शालेय विद्यार्थ्यांसाठी आवश्यक असलेले विविध शासकीय दाखले तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी ओळखपत्रे आणि इतर महत्त्वाचे दस्तावेज तत्काळ उपलब्ध करून देण्यात आले यामुळे नागरिकांना विविध शासकीय कार्यालयांचे फेरे टाळता आले असून त्यांच्या वेळेची व श्रमांची बचत झाली या शिबिरात उत्पन्नाचा दाखला डोमिसाईल रहिवासी प्रमाणपत्र स्थानिक वास्तव्याचा दाखला ज्येष्ठ नागरिक ओळखपत्र इतर शैक्षणिक व सामाजिक दाखल्यांचे वाटप करण्यात आले शिबिराला कल्याण पूर्व परिसरातील नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला गरजूंनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या शिबिराचा लाभ घेतला एका छताखाली विविध शासकीय सेवा मिळत असल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले या उपक्रमाचे उद्घाटन करताना आणि प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना शिबिराचे प्रमुख आयोजक महेश गायकवाड यांनी सांगितले की कल्याण पूर्वेतील नागरिक जेव्हा तहसील कार्यालयात जातात तेव्हा त्यांना वेळेचा सामना करावा लागतो अनेकांना वेळेवर दाखले मिळत नाही ही अडचण लक्षात घेऊन शासनाच्या सहकार्याने आम्ही दाखले थेट नागरिकांच्या दारात घेऊन आलो आहोत कार्यक्रमाच्या आयोजनात फाउंडेशनचे अध्यक्ष शिवदास गायकवाड कार्यकर्ते प्रशांत बोटे कृष्णा पाटील यांचे विशेष योगदान लाभले कार्यक्रमास रितेश राजपूत प्रमोद दिवेकर अजय गायकवाड हेमलता चौधरी प्रकाश चाळके तसेच कार्यक्रमास आलेल्या मान्यवरांचे सत्कार पत्रकार संतोष दिवडकर यांनी केले या कार्यक्रमास कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते रवींद्र जाधव कल्याण कारण की आपण पाहतो की कल्याण पश्चिमला जाऊन त्या ठिकाणी एखाद्या ब्रोकरच्या माध्यमातून दाखले काढले जातात किंवा व्यवसायचा दाखला असेल किंवा त्याच्या स्थानिक वास्तव्याचा दाखला असेल त्याचप्रमाणे उत्पन्नाचा दाखला असेल आणि ज्येष्ठ नागरिकांना जातात याच्यासाठी पायपीट करावी लागते विद्यार्थ्यांना ज्येष्ठ नागरिकांनी आणि ब्रोकरच्या माध्यमात अनेक पैसे जास्त देऊन केले जातात आणि वेळेवरती दाखले मिळत नाही आणि विद्यार्थ्यांना आता येणाऱ्या काळामध्ये कॉलेज सुरू होत आहेत त्याला हे दाखल्यांची आवश्यकता असते त्याला गृहीत धरून हा उपक्रम आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षी राबवतो आहे आज या ठिकाणी मोठ्या संख्येने विद्यार्थी आपल्याला पाहायला मिळत आहेत त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिक पाहायला मिळतात आहेत एक फाउंडेशनचा माध्यमातून हे कार्य सातत्याने आपण करतो आहे की आपल्या माध्यमातून सांगेल की आज संध्याकाळपर्यंत आपण हा कार्यक्रम राबवतो आहे जे कोणी विद्यार्थी असतील शासनाच्या दाखल्याप्रती वंचित असतात आणि या ठिकाणी यावं जेणेकरून तर शासनाच्या शासनाच्या अंतर्गत अनेक सुविधा मिळतात त्याचप्रमाणे अनेक कॉलेजेसमध्ये जातीच्या दाखल्याच्या माध्यमातून फीसुद्धा सवलत सुद्धा सवलत